धारावीची ही कामराजर शाळा. बुधवारी या शाळेत बराच गदारोळ माजला होता. इयत्ता तिसरी चौथीत शिकणाऱ्या 30 ते 40 विद्यार्थ्यांना कॅन्टीनमधल्या अन्नातून विषबाधा झाल्याची बातमी धारावीत पसरली आणि पालकांनी शाळेकडे धाव घेतली. कॅन्टीनमध्ये जे सांबार मुलांनी खाल्लं त्यात पाल पडली होती अशी चर्चा पालकांमध्ये सुरू होती. त्या दिवशी या शाळेत नेमकं काय घडलं याची माहिती धारावीतील काही स्थानिक आणि पालकांनी lokmat mumbaiला दिली.
जे तिसरीमध्ये चौथीमध्ये शिकणारे विद्यार्थी आहे त्यांच्या पालकांना मी संपर्क साधला तर त्यांनी सांगितलं का हो, माझी तिसरीमध्ये आठवी शिकलेली मुलगी आहे, जुबेर कुरेशी आमच्या dharavi बचाव आंदोलनातले कार्यकर्ते आहेत, त्यांची मुलगी आहे. तिलासुद्धा शाळेतल्या प्रशासनाकडून फोन आला आणि त्यांना सांगण्यात आलं की ती शिडीवरून येत होती आणि अचानक तिला गरगर चक्कर येत होते आणि सारख्या उलट्या करते, म्हणून तिच्या टीचरनी फोन केल्यामुळे जुबेर कुरेशी हे शाळेमध्ये गेले. शाळेमध्ये गेले असता त्यांना तिथे दिसून आलं की 30 ते 35 मुलं, त्याच्यामध्ये 4-5 मुलं एकदम डेंजर कंडिशनमध्ये आहेत. त्यामुळे आनंदफानंदमधील तिथल्या प्रिन्सिपलनी ज्या खाजगी बाजूला एक डॉक्टर हॉस्पिटल आहे, आयुष हॉस्पिटल, त्या ठिकाणी संपर्क साधला असता त्यांची टीम तिथं पोहोचली आणि काय गडबड झालेली आहे हे सांगण्यात आले. मग माझा एक मित्र दुसरा त्याचा मुलगा तिथे शाळेमध्ये शिकतोय, तो आपल्या मोबाईलवरून व्हिडिओ शूटिंग करायला लागला तर त्यांनी तिथे सांबर वगैरे दिसला त्याला आणि त्याचं शूटिंग केलं. तर त्यांनीही मला फोन केला आणि व्हिडिओ पाठवला, बोला की भालेराव भाई, मेरा बच्चा यहाँ पढ़ता है और यहाँ पे सांभर में छिपकली गिरने की वजह से बहुत सारे बच्चों को फूड पॉइजनिंग हो गया.
मेरी लड़की थर्ड में पढ़ती है, थर्ड सी में, अलीना कुरैशी. और कल स्कूल से जब फ़ोन आया कि आपकी बच्ची को बहुत बुखार है, तो मैं तुरंत मेरा काम छोड़ के मैं स्कूल भागा. स्कूल में देखा तो बच्चे लोग क्लास के सब 15-20 ऐसा 30-40 बच्चे होंगे जो हर क्लास के बाहर बैठे थे. और जब मैंने मेरे बच्चे को देखा तो मेरा बच्चा रोने लगा देख के. तो टीचर जैसे क्लास टीचर आया, क्लास टीचर बोला आप बच्चे को पहले लेके जाओ और फटाफट ट्रीटमेंट करो. मैं बोला हुआ क्या मैडम, अब वो तो बताओ. बोला नहीं आप थोड़ा समझो, कुछ थोड़ा सा वो सांभर में छिपकली गिरा है क्या तो हुआ इशू और बच्चों को उल्टी विल्टी हो रहा है. पर अभी भी मेरे बच्चे के पेट में हल्का सा हल्का दर्द है, इसलिए हमने आज बच्चों को स्कूल भी नहीं भेजा है. और स्कूल से प्रिंसिपल से टीचर का भी फ़ोन हमारे को बराबर आ रहा है, मैनेजमेंट से फ़ोन आ रहा है कि आपके बच्चे की तबीयत कैसी है क्या है करके. तो बोला बच्चे को आप तबीयत अच्छा करो, अगर और भी कुछ हमारी ज़रूरत है तो हम पूरी तरीके से आपका सहयोग करेंगे.
याबाबत शाळेच्या मुख्याध्यापिका राणी यांना विचारलं असता पोलीस तपास सुरू आहे, एकाही विद्यार्थ्याला विषबाधा झालेली नाही, कोणालाही रुग्णालयात दाखल करावं लागलेलं नाही, स्थानिक लोकांनी विनाकारण अफवा पसरवली असं म्हणत त्यांनी पालकांचे आरोप फेटाळून लावले.
शाहूनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र कांबळे यांना विचारलं असता विद्यार्थ्यांना विषबाधा झालेली नाही, सांबारमध्ये पडलेली पाल पाहून विद्यार्थ्यांना उलट्या झाल्या. सर्व विद्यार्थ्यांची वैद्यकीय तपासणी करून घेतली. कॅन्टीन चालकाकडे लायसन नसल्याबाबत पालिका कारवाई करेल असं त्यांनी सांगितलं. लाखो रुपये खर्च करून पालक आपल्या मुलांना खासगी शाळांमध्ये पाठवतात, पण विद्यार्थ्यांना कॅन्टीनमध्ये उपलब्ध करून दिल्या जाणाऱ्या अन्नपदार्थांबाबत असा निष्काळजीपणा समोर येत असेल तर ही नक्कीच गंभीर बाब म्हणावी लागेल. नमिता धुरी, lokmat mumbai, Dharavi.